आणि यानंतर आयपीएल संदर्भातली एक मोठी अपडेट आहे. तीन दिवसानंतर भारत आणि पाकिस्तानमधला तणाव निवळला आहे. त्यामुळे आता लवकरच आयपीएलचे देखील सामने होणार आहेत. बीसीसीआय नव्या तारखांची लवकरच घोषणा करण्याची शक्यता आहे. बीसीसीआय लवकरच इंडियन प्रीमियर लीग अर्थातच आयपीएल दोन हजार पंचवीस पुन्हा एकदा सुरू करण्यासंदर्भात अधिकृत घोषणा करू शकते. आयपीएल दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत सत्तावन्न सामने खेळले गेलेत. अठ्ठावन्नावा सामना आठ मे रोजी धर्मशाळा या ठिकाणी पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात खेळला जात होता, परंतु भारत पाकिस्तान तणावामुळे सामना मध्यभागी थांबवण्यात आला आणि त्यानंतर सामना रद्द करण्यात आला होता. आता लीग टप्प्यात फक्त बारा सामने बाकी आहेत, त्यानंतर चार प्ले ऑफ सामने होतील आणि या सगळ्या सामन्यांची तारीख ही लवकरच अधिकृतपणे बीसीसीआयकडून घोषित केली जाईल. या संदर्भात प्रथमेश दीक्षित आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. प्रथमेश, खरं तर क्रिकेट प्रेमींसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमीच म्हणावी लागेल.
नक्कीच ही एक दिलासादायक बातमी आहे असं म्हणावं लागेल. पण वर्षा, आपल्याला एक गोष्ट समजून घ्यावी लागेल की एखाद्या स्पर्धेचं आयोजन जेव्हा बीसीसीआय करतं तेव्हा त्या आयोजनामागे काही शे-, काही शेकडो कोटी डॉलर्सचा हा खेळ असतो.
हम्म
म्हणजे प्रत्येक सामना आयोजित करण्यापासून ते प्रवासाच्या, ते खेळाडूंच्या येण्या जाण्याच्या राहण्याच्या सोयीपासून याच्यात बरेचसं अर्थकारण लपलेलं असतं.
हो हम्म
त्यामुळे एखादी स्पर्धा मध्येच स्थगित केल्यानंतर बीसीसीआयला होणारा आर्थिक तोटा हा खूप मोठा असतो. त्यामुळे ह्या सामना, ही स्पर्धा जर मध्येच रद्द करावी लागली असती तर बीसीसीआयला शेकडो म्हणजे मोठं नुकसान सोसावं लागलं असतं, म्हणून त्यांनी ही स्पर्धा स्थगित केली. आणि आता, अ, काही, अ, म्हणजे आपल्याला माहिती आहे की का-, कालच शस्त्रसंधीची घोषणा केल्यानंतर तणाव हा हळूहळू निवळत चाललेला आहे. हळूहळू मी यासाठीच म्हणतो की अजूनही, अ, सीमेवर गोळीबाराच्या घटना आपल्याला पाहायला मिळतात, म्हणून आता बीसीसीआय सावधपणे पावलं उचलेल आणि अशा पद्धतीचा काहीतरी प्लान ते आखण्याचा प्रयत्न करतील की, अ, ब-, उर्वरित जे काही सामने उरलेले आहेत ते, अ, आयोजित करून हा हंगाम लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न असेल बीसीसीआयचा.
हम्म निश्चितच प्रथमेश, त्यामुळे नवीन तारखा नेमक्या कधी जाहीर केल्या जात आहेत ते बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.